या दिवशी पंढरपूरमध्ये हा श्री गहिनीनाथ महाराज म्हणजेच अर्थात गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले, जिथून वारकरी संप्रदायाचं मूळ बीजारोपण आरंभ होतो तो श्री गहिनीनाथ महाराजांचा हा पालखी सोहळा आज आषाढ शुद्ध प्रतिपदेला आरंभ होतो आणि आषाढ शुद्ध नवमी या दिवशी पंढरपुरामध्ये प्रविष्ट होतो, मुक्कामी जातो.
अ, परंपरा खूप मोठी आहे.
वामनभाऊ महाराजांचं हे ध्येय होतं, यातायाती धर्म नाही विष्णुदासा, तुका म्हणे याती हो का तयाची भलती, हे सांगण्यापुरतं नाही तर तुका <clears throat> वर्तोनी दावीन नामा म्हणे. हे सगळं अंगी अगोदर बाणवून नंतरच त्यांनी संप्रदाय आणि संप्रदायाची परंपरा आणि हा करोडो समाज उभा केला श्री संत सद्गुरू वामनभाऊ महाराज यांनी.
पालखी सोहळ्याचा ज्या मार्ग.
ती पालखी सोहळ्याच्या संदर्भामध्ये दोन हजार चोवीसची पुण्यतिथी दहा लाख समाजाच्या साक्षीने या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सर्व समाजासमक्ष आणि यावर्षी पालखी सोहळ्याचा जो मार्ग आहे तो मार्ग अतिशय चांगला करू असं आश्वासन दिलेलं आहे. मला निश्चित खात्री आहे देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री होते आणि भविष्यातही होतील, हे आजच्या या प्रसंगी नक्की सांगतो की या राज्याचे पुन्हा आणखीन पुनश्च एकदा या राज्याचे मुख्यमंत्री होतील आणि हा मार्ग निश्चित करतील, सर्व समाजाच्या साक्षीने सांगतो.